नमस्कार, मी तुषार भास्कर पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा शहर अध्यक्ष. आज आपण पाहिलं असेल की मागे अनेक महिन्यांपासून म्हणजे पाऊस, अवकाळी पाऊस सुरू झाला याच्या आधीपासून आम्ही अनेक विभागातील पत्र जे नाले आहेत किंवा गटर आहेत या संदर्भात पत्र आमच्या वेगवेगळे जे पदाधिकारी आहेत यांनी दिले होते पालिकेमध्ये, पण या नाल्यांची सफाई आज ताग्यात झालेली नाही आहे. आणि जेव्हा आज आम्ही इथे आलो पालिकेमध्ये, आम्ही आज फक्त सॅम्पल म्हणून आज कचरा रस्त्यावर टाकलाय. उद्या आज जे अधिकारी आहेत सगळे, आज पूर्ण प्रभाग समिती रिकामी आहे, सहाय्यक आयुक्तही नाही आहेत आणि जे सफाईचे आहेत परदेशी साहेब हे देखील आज रजेवरती आहेत. तर उद्या आम्ही पुन्हा येणार आहोत. त्यांना आता मी फोन केला होता, फोन केल्यावरती त्यांनी सांगितलं साहेब आम्ही कामं करतो ना, याचं काम करतो त्याचं काम करतो. तर उद्या स्वतः आम्ही त्यांना घेऊन दिव्यामध्ये फिरणार आहोत. कुठले प जे जे पत्र आम्ही दिलेले आहेत त्या त्या पत्रावरती ज्या नाल्यांचा उल्लेख आहे, ज्या गटरांचा उल्लेख आहे, हे साफ केलेले आहेत की नाही हे आम्ही त्यांना सोबत घेऊन जाणार आहोत आणि बघणार आहोत, जेणेकरून त्यांनी जे ते बोलतात की आम्ही साफसफाई करतोय ते दिसून येईल. आणि अनेक जे कॉन्ट्रॅक्टचे कामगार आहेत हे कोणी कामावरती येत नाही, फक्त इथे सह्या त्यांच्या मस्टरवरती झालेल्या असतात. आज आज जर हे अधिकारी असते तर आज त्यांना घेऊन ते पण बघितलं असतं की कोणते कोणते कामगार कामावरती आहेत, कोणते नाही आहेत आणि कोणाच्या सह्या झालेल्या आहेत. आता उद्या सगळे हजर असतील, कारण की त्यांना माहिती आहे की उद्या आम्ही पूर्ण दिवा प्रभागात फिरणार आहोत, त्यामुळे उद्या सगळे कामगार हजर असतील. पण अचानक आम्ही कोणताही दिवस निवडू आणि अचानक आम्ही कोणते कोणते जे कामगार त्यांनी नेमलेले आहेत कॉन्ट्रॅक्टवर हे कामावरती येतात की नाही किंवा यांच्या सह्या कोण करतात हे सगळं आम्ही बाहेर काढणार आहोत. आणि ज्याप्रमाणे आज जो आम्ही इथे कचरा आणून टाकला आहे या त्यांच्या प्रवेशावरती, जो पालिका प्रभाग समितीचा प्रवेशद्वार आहे इथे कचरा टाकला आहे, आज कचरा जर उद्यापासून साफसफाई सुरू नाही झाली तर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये आणून टाकणार आहोत. आजच टाकणार होतो, आज ते रजेवरती आहेत म्हणून आम्ही इथे टाकलेलं आहे. उद्या जर ते नसले आणि आमच्यासोबत आले नाही तर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये कचरा टाकणार आहोत.